नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. चला तर आपण पाहूया मोत्याचे नेकलेस कसे तयार करायचे ते. खूप सुंदर असे मोत्याचे नेकलेस मी आज तयार करून दाखवलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडले तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आपण पाहूया मोत्याचा नेकलेस कसा तयार करायचा ते. मोत्याचे नेकलेस बनवण्यासाठी आपण येथे गोल्डन कलरच्या तारा घेतलेल्या आहेत. जाड तार, पातळ तार, ही पहा 0.5 अशी तार घेतलेली आहे. हा मागे नेकलेसला लावण्यासाठी गोंडा घेतलेला आहे. हे गोल्डन कलरचे मणी आहेत, याचा आकार फुलांचा आहे आणि पांढरे मणी व निळे मणी येथे आपण वापरणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, हे असे फुलाच्या आकाराचे आपण हे मणी घेतलेले आहेत, याचाच वापर आपण करणार आहोत. आणि हे निळ्या कलरचे मी मणी घेतलेले आहेत. तुम्ही हिरवे, लाल तुमच्या साडीला, ड्रेसला मॅचिंग असे मणी घेऊ शकता. हे पांढरे मोती आहेत. मोत्यांची साईज व मण्यांची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, लहान मोठी. हे पहा, एवढा लांब अशी आपण तार कट करून घ्यायची आहे किंवा आपल्याकडे जुना नेकलेस असेल तर त्या मापावरती आपण तार कट करून घ्यायची. त्याच्यापेक्षा दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच तार जास्त कट करायची. ही अशी आपल्याला गुंडाळण्यासाठी तार हवी असते. आपल्याला तो गोंडा याच्यामध्ये गुंतवायचा असतो, त्यामुळे आपण तार दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच जास्त घ्यायची. आणि जी आपली पातळ तार आहे ती आपण कट करून घेतलेली आहे व ती येथे डबल फोल्ड करून घ्यायची आहे. 2-3 वेळा गुंडाळून घ्यायची जाड तारेला पातळ तार व त्यानंतरनं एक मणी ओवून घ्यायचा. तुम्ही निळा, लाल, हिरवा जो कोणता मणी घेतला असेल तो ओवून घ्यायचा व ह्या पातळ तारेमध्ये 6 ते 7 पांढरे मोती ओवून घ्यायचे. आपल्या निळ्या मण्याला त्याचा गोलवेढा बसेल एवढे मणी आपण ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे आपण येथे ओवून घेत आहोत पांढरे मणी. तुम्ही मण्यांची साईज तुमच्या आवडीनुसार लहान मोठी करू शकता. हे पहा, मी इथे असे मणी घेतलेले आहेत. आता हे आपण याच्या गोलवेड्यावर गुंडाळून घ्यायचे व त्याचे 2 वेढे आपण जाड तारेला देऊन घ्यायचे आहेत. हे असे. आता आपण यामध्ये एक निळा मणी आणि एक जे गोल्डन फुल आहे ते ओवणार आहोत व त्यानंतरनं पुन्हा आपण जे निळ्या मण्याचं फूल तयार केले तसंच फूल तयार करायचं आहे. हे पहा, आपण हा निळा मणी पुन्हा एकदा ओवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत.
व निळ्या मण्याला पुन्हा एकदा गोलवेढा करून निळ्या मण्याच्या गोलवेढ्यावरती पांढरे फुलाची डिझाईन तयार करायची आहे. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या सोप्या आणि सुंदर सुंदर डिझाईन तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. कमी वेळामध्ये खूप सुंदर असे नेकलेस, मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्याचबरोबर मोत्याच्या बांगड्या, मोत्याचे कानातले, नथी वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, आपण पुन्हा एकदा गोल्डन फुल टाकलेलं आहे, मणी टाकलेला आहे व त्यानंतरनं आपण येथे पांढरा निळा मणी ओवून घेतलेला आहे. आता पुन्हा आपण तारेमध्ये 7 ते 8 पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत व त्याचा गोलवेढा निळ्या मण्याच्या भोवती द्यायचा आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. हे पहा, या पद्धतीनेच आपण संपूर्ण तारेमध्ये असेच एक गोल्डन मनी डिझाईनचा व ही अशी पांढऱ्या मण्यांची फुले तयार करून घ्यायची आहेत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असा आपण घरच्या घरी नेकलेस तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात व आपलाही नेकलेस खूप छान आणि सुंदर असा होतो. हे पहा मैत्रिणींनो, आपला नेकलेस तयार झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये जो आपला गोंडा आहे तो गुंतवून घेतलेला आहे आणि आपण हा असा नेकलेस तयार केलेला आहे. आजचा हा मोत्याचा नेकलेस तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी ह्या आधीसुद्धा एक नेकलेस तयार केलेला आहे, तोही तुम्हाला इथे दाखवत आहे. हे पहा, हे असा नेकलेस मी तयार केलेला आहे. आजचा हा नेकलेसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सपोर्ट आणि सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.